हॅलो सगळ्यांका नमस्कार, मी अमिता. तर कसे आसात सगळेजण? मस्त मजेत ना?
कोण रे बा?
मी पण मस्त मजेत. तर मी आता इलय उभ्या देवाकडे आणि माझ्याबरोबर असा विघ्नेश. आज श्रावणातलो पहिलो सोमवार, तर म्हटलं उभ्या देवाक की नाही आपण नारळ देऊया.
बाका लाई जमत.
हे करायचे जोरात.
तू कर, मी नाही करीत आहे. ओ भाई साहब, आईच्या गावात चल पेटली रे. ए, पिऊन टाकता फुस. हे
माझो विश्वास बसत नाही की पहिल्या फटक्यात माका नारळ हैसर वाढव किलो.
नदीत पाणी मस्त इला काढाय गावात.
आयडिया असता एक आयडिया.
टेक्नॉलॉजी
कसा रे आता तोडायचा?
दाब टोटरान हैदी हैदी
त्या नाही करतो ना, नाही होता तसा.
धर मोबाईल.
हा, मग विघ्नेश आता तोडता. हा, अरे नाही तसा येऊचा. अरे दुखतील हात. चल ठेव एक, ते मी ठेवते ते.
आज सोमवार असल्यामुळे आणि तो पण श्रावणातलो सोमवार आणि पहिलो श्रावण सोमवार, तर माका वाटला रवी गावकर काका असतले, कारण रवी गावकर काका हैला सगळा गाराणा किंवा नारळ वाढवण्याचा काम रवी गावकर काका करतात. तर माका वाटला ते आज असतील, पण ते नाही होते. मग शेवटी मग मीच नारळ वाढवलंय. माझं खरोखर विश्वास बसत नाही की मी नारळ थंयसर वाढवू शकले. असो, चला ह्याच्या पुढे मी माझा मी काम करू शकते. समजा देवाक नारळ देवचो असलो तर माझं मी आता वाढवू शकते, काय भीती बाळगण्याची काय गरज नाही. एक किस्सो सांगते मी तुमका. ह्याच्या आधी ना एकदा मी असाच नारळ घेऊन गेलेलं आहे, पण माका माहिती होता तेव्हा रवी गावकर काका नसतले असत, तर मी कोयतो घेऊन गेले देवाकडे. <laughs> तर आज पण असाच करू व्हया होता, पण देवान अगदी माझा काम चोख केल्यान, म्हणजे देवाक माझ्या हातचो नारळ होयोच होतो. <laughs> आणि ही आमची गड नदी असा, ह्या देवस्थानाच्या बाजून ही नदी जाता. आज पूर्ण भरलेली असा. आज थोडं थोडं पाऊस पडत होतो, पण आता नाही होतो म्हणून मी इलेलंय. मी माझी टू व्हीलर ना हायवेवरच ठेवून दिले, कारण माका हैसून मुरे डोंगरीकडे जावचा हरकुळाक, आणि त्याच्या आधी माका पेट्रोल भरूचा होता.
थया. हम्म. चल जाऊया आपणाक तिकडे मुरे डोंगरीकडे जाऊचा आपणाक. मग तुका काय वाटला?
आला चल चल डिकीत टाकू ना.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराजांची बायको चलत आहे. वंदे मातरम. बंद तरी केले मी. नाही नाही, सुरू होता.
मी पेट्रोल भरलंय गाडीत आणि माझी गाडीच चलाना, म्हणजे गाडी बंदच पडली.
तुझा हात आता.
मग थंय जे होते ना त्यांनी माका बिचाऱ्यांनी खूप मदत करू केल्यानी, म्हणजे गाडी सुरू करून देण्यासाठी खूप प्रयत्न केल्यानी. गाडी काय सुरू होईना. मग त्यांनीच बिचाऱ्यांनी माका बाजूकच एक गॅरेज होता त्या गॅरेजकडे आणून दिल्यानी गाडी.
नको, रावण दे, नको.
काय झाला? नाही ना? विघ्नेश ट्राय करता हा गाडी सुरू करूसाठी. चल, वडापाव आहे. काय खातलो वडापाव? हा, दोन घे, दोन द्या, दोन.
गाडी सुरू होईपर्यंत म्हटलं आता टाइमपास कसं करणार. थंय बाजूकच एक छोटासा हॉटेल होता, थंयसर मग आम्ही वडापाव खाल्लो. पोरगो एवढो आवडीन इलेलो माझ्याबरोबर, म्हटलं तेका तरी वडापाव देऊया. विघ्नेशाक वडापाव भरपूर आवडता आणि पाऊस पण पडत होतो मस्त.
अजून एक द्या हो. काय?
नमस्कार, आज नागपंचमी असा तर तुमका सगळ्यांका नागपंचमीची शुभेच्छा. ह्यो व्हिडिओ येईपर्यंत थोडंसं वेळ लागत, एक दोन दिवस जातील. म्हणजे ह्यो व्हिडिओ मी गुरुवारी अपलोड करतलय, त्याच्यामुळे उद्याचो एक दिवस जातलो. आज मंगळवार असा, अजून माझा जेवण होऊचा असा आणि आता सं म्हणजे दुपारचे साडे अकरा वाजले असत आणि काहीतरी तुमच्याशी बोलूया आपण. तर काय झालं माहिती आहे, मी तुमका आज टोमॅटोची कढी दाखवतलय, पण ती टोमॅटोची कढी करताना की नाही मी तुमका सगळा सांगेन काय प्रॉब्लेम झालो, गंमत काय झाली ती. आणि तुमका आजचं वेदर अपडेट सांगूचे ना तर आज दिवसभर ऊन पडता मस्त. आणि ना आज आमच्या ना आतेची राखी इली. पंचमीक समजा आम्ही दोन्ही घराकडे गेलो, आमचा हैला घर पण म्हणजे माझा माहेर जा असा ना तर हैसरच असा, ती एक किलोमीटर पण अंतर नाही असा जिकडे आमचं देवघर असा ता, तर तिकडे पण जाणं शक्य नाही, कारण माझे आई बा बाबा इकडे असत, बाबा बेड रिडन असत, त्याच्यामुळे शक्य नाही तिकडे जाणं. आणि तिकडे जर मी गेले ना नागोबाची पूजा करूसाठी तर इकडे परत बाबांचो प्रॉब्लेम होतलो, तेंका जेवण खाणा सगळा करूक माका हय सगळा करूकच होया. त्याच्यापेक्षा सासर माझा आमरडला, मग तिकडे पण मी जाऊ शकत नाही, कारण इकडे आई बाबांबरोबर कोण असो प्रश्न तयार होता. आज नागपंचमी असा पण मी टोमॅटोचा सार करतलय आणि कारल्याची भाजी करतलय. तर आता तुम्ही म्हणशात काहीतरी गोडधोड का नाही करूक, तर आज आमचो काय हयसर देव नाही असा, त्याच्यामुळे नैवेद्य दाखवण्याचो काही प्रश्न येत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज संध्याकाळी पातोळे करतलो, कारण सकाळचं माझं रुटीनच असं असा ना की माका सकाळी माका जेवणाक पण धड वेळ मिळत नाही, पण त्यातले त्यात करून मी काहीतरी साधारण आमटी भात वगैरे करते. कधी कधी ना मी फक्त आमटी भात करते, डाळ भात करते, भाजी नसतात आमची. जर माझे मिस्टर घरात असले ना तर ते भाजी करतात. आणि आता मी पातोळे का का करूक नाही तर आता ह्याच्यानंतर मी पातोळे करतले कधी, माका तीन वाजतील. माझो नवरो माका भरपूर सपोर्ट करता, म्हणून मी आईबाबांच्या सोबत मी रवाक शकतोय आणि त्यांच्यासोबत म्हणजे त्यांची मी केअर करू शकते असा. नाहीतर माझ्या आईबाबांची खूप हालत होती, अगदी बेकार होती हालत. सण असून सुद्धा मी दोन्ही घराकडे जाऊ शकत नाही असे, त्याच्यात कोणाचोच दोष नाही असा, ना आईबाबांचो दोष असा, नाही माझो दोष आणि नाही त्या सणाचो सुद्धा किंवा आजच्या दिवसाचो सुद्धा. पण कसा होता, सगळेजण सण साजरे करीत असतात आणि आपण हयसर असो जर असा काहीतरी मनाकडे खटकता, पण नंतर परत मनाची तेवढी समजूत घालते मी, असू दे म्हणून. तर आपण आता टोमॅटोची कढी करूया ना, म्हणजे आम्ही टोमॅटोची कढी असा म्हणतो, तुम्ही काय म्हणतास तुमच्या भाषेमध्ये? टोमॅटोचा सार म्हणतास, टोमॅटोची आमटी म्हणतास की टोमॅटोची कढी म्हणतास, ती माका नक्की सांगा कमेंट करून.
टोमॅटोचा सार मी करणार होतंय सोमवारी, म्हणून मग मी थोडासा आतमध्ये खोबरा वगैरे घातलाय आणि सगळा धने पिणे घातलंय आणि जरासा खोबरा घालून मी त्या वाटप करूक गेले, तितक्यातच लाईट गेली. मग लाईटीची मी खूप वाट बघितलंय. मग शेवटी चिरलेलो जो टोमॅटो होतो ना तो सगळं मी डाळीत घातलंय आणि डाळ केलंय. मग शेवटी डायरेक्ट कुकरमध्ये जशी मी डाळ केलंय करतंय त्या पद्धतीने मग मी डाळ केलंय. आणि ह्या जो वाटप होता ना अर्धवट लावलेला, त्या मग मी फ्रीजमध्ये ठेवून दिलंय. गंमत सांगूची म्हणजे दिवसभर त्या दिवशी मग लाईट येऊकच नाही. म्हणजे मी आपल्या भाषेत मी लवकर आटपून घेत होते, पण लाईट गेलीच ती. मग माका शेवटी डाळ करूची लागली. ह्याच सांगूचा होता तुमका काय. आणि मग आता म्हटलं ह्या रवलेला वाटाप असा ना, तर म्हटलं आता फुकट कशाक घालवा, हय काय आमका नागोबाची पूजा करूची नाही काय नाही. तर म्हटलं मग आता टोमॅटोची आमटी करूया, नाहीतरी काय गोड बीड असा काय नाहीच होता डाळ बीळ करूसाठी. खरा म्हणजे आज डाळीचाच प्लॅन होता, म्हणून मी सोमवारी टोमॅटोचा सार करीत होते. तर अशा पद्धतीनं गंमत घडली. तर मग टोमॅटोचा सार करताना ना पहिला वाटप करून घेवचा लागता. टोमॅटो मी चिरलय आणि वाटप करताना आमच्या मालवणी पद्धतीचा पहिला खोबरा, आपणाक होया तेवढा खोबरा घालून घ्यायचा, त्याच्यात कांदो चिरायचो आणि त्याच्यात लसूण, आला, आणि धने असा सगळा घालायचा आणि चांगला बारीक मिक्सरला लावून घ्यायचा. हां, त्या वाटपात ना मिरची पूड आणि हळद पण घालूक होई. आणि फोडणेक पातेला ठेवलास की तेल ओतून त्याच्यामध्ये हिंग, जिरा, मोहरी आणि कढीपत्तो असा घालायचा सगळा. आणि मग त्याच्यातच टॉमॅटो घालायचो आणि तो त्याच्यातच फोडणीतच शिजवून घ्यायचो. नंतर टॉमॅटो शिजलो की नाही की मी थोडंसं हिंग घालते, कारण ती कढी असता. आपण जशी सोलकढी वगैरे करतो किंवा ताकाची कढी करतो त्याच्यात आपण हिंग घालतो, तसं मी हिंग घालून घेते. आणि मग ह्या वाटाप असा ता टाकायचा त्या फोडणीत. जेव्हा आपलं टॉमॅटो शिजात ना, फोडणीत शिजवायचो ता टॉमॅटो आणि मग त्याच्यात घालायचं. आणि त्याच्यात दोन सोला पण घालायची की मस्त जरासं आंबटसं असं हे येता, थोडंसं गूळ घालायचो आणि मग आपणाक हव्या असत त्या पद्धतीन पाणी ओतायचा आणि झाला. उकळ इली, एकच उकळ येऊ द्यायची, कारण उकळ जास्त इली तर म्हणे चव जाता, कढी असता ना ती. खंयच्याही कढीक काय काय आता सोलकढी, ताकाची कढी तेंका आपण उकळ येवक देत नाही, तसा टॉमॅटोच्या कढीक उकळी येवक द्यायची, कारण त्याच्यात वाटप असता. पण उकळ जरी इली तरी ती जास्त वेळ उकळत ठेवायचं नाही तर नाहीतर चव जाता असा म्हणतात. त्याच्यामुळे आपण एकदा उकळ इली की गॅस बंद करून टाकायचो. आणि हा मीठ घालूक मात्र इसरा नको, मिठाशिवाय चव नाही खायच्याच पदार्थाक. तर तर आजचो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो माका नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करूक विसरा नको आणि शेअर करा. तुमका जर वाटला ह्यो व्हिडिओ बाबा कोणाक तरी पोचाक होयो तर तुम्ही प्लीज शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही फेसबुकवर ह्यो व्हिडिओ बघत असाल तर प्लीज फॉलो करा. आणि Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Bye bye, take care.